त्याला एक जिखणी ठेवेल, म्हणजे मुंगी धरून ना तायतात कोंडली, तायतात कोंडून ना ठेवली, ना ती आखी दुनियेला फिरून आली. ना नंतर ती सांगा, तुम्ही घातला का चिडी मुगीला? हो सांग घातला. तशी त्यांनी डाला काढला, डाला काढला तर त्यांची चाऊल घेऊन तायतातशी निघली मुंगी.
बाबा, दिवांचा यो कुलदेव आहे, बरोबर?
बरोबर.
तर दरवर्षी पूजा कराया लाग. हा. नवीन पोराही ही पूजा शिकाया. हा. आता भगत तर नाही आपण सांगू शकत, पोरा लगेच भगत होतील असा.
तसं नाही.
पण पोराही या सगळ्या गोष्टी शिकाया पाहिजेत.
हा, शिकाया पाहिजे. आज आडवडील करत ते पाहाय पाहिजेत ना, त्यांनी ऐकलं पाहिजे देवाची कोणची कोणची नावां घ्यायची, कोणची काय, त्यांनी ती पोराला आपण सांगून त्याला माहीत पडेल.
म्हणजे जर देवाचा काही कार्यक्रम व्हावा, देवाची धवनी व्हावी, देवाचा काही व्हावा, तिथं ती नवीन पोराही येया पाहिजे.
हा, येया पाहिजे.
ऐका पाहिजे, नांगा.